नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 15 जानेवारीला म्हणजेच सोमवारी या दिवशी आलेली आहेत मकर संक्रांत. ही मकर संक्रांत 2024 मधला पहिलाच सण आहे आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीला विशेष महत्त्व दिलं जातं, कारण या दिवशी सूर्यदेव आपला मुलगा शनिदेवाच्या घरी येतात अशी धार्मिक मान्यता देखील आहे. ज्योतिषशास्त्रानुसार मकर ही शनिदेवाची राशी आहे, तसे सूर्य आणि शनी हे शत्रुग्रह आहेत. यामुळे काही विशेष उपाय केले तर पत्रिकेत सूर्य आणि शनी या दोघांची स्थिती मजबूत देखील होऊ शकते. मकर संक्रांत हा एक असा सण आहे, त्याला धार्मिक महत्त्व नाही तर ज्योतिषशास्त्रात सुद्धा अतिशय महत्त्व दिलं जातं. जेव्हा सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा सण हा साजरा केला जातो. ग्रहांचा राजा सूर्य सध्या धनु राशीत प्रभण करत आहे. 15 जानेवारी 2024 रोजी सूर्य धनु राशी सोडून मकर राशीमध्ये प्रवेश करत आहे. अशा प्रकारे सूर्य वर्षातून 12 वेळा आपली राशी बदलत असतो आणि ज्याला संक्रांती असं म्हणतात. यावर्षी संक्रांतीपैकी मकर संक्रांत ही सर्वात महत्त्वाची मानली जाते आणि या दिवसापासून सूर्याचा प्रवास हा दक्षिणायनातून उत्तरायणाकडे सुरू होतो आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी काही उपायसुद्धा करायचे आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा असा प्रभावी उपाय सांगणार आहे काळ्या तिळाचा. आपल्याला अशा ठिकाणी काळे तीळ हे अर्पण करायचे आहे. यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदेल आणि आपल्याला प्रत्येक कामात यश मिळेल. दारिद्र्य आणि गरिबी ही दूर होईल आणि आपल्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी दूर होतील. तर आपल्याला काळ्या तिळाचा उपाय हा कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मकर संक्रांतीच्या दिवशी पवित्र गंगेमध्ये स्नान करायला विशेष महत्त्व दिलं जातं, परंतु पहा, सगळ्यांना पवित्र गंगेमध्ये स्नान करणं शक्य नसेल तर अशा वेळी तुम्ही घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ आणि गंगाजल टाकून तुम्ही नक्कीच आंघोळ करू शकतात, जेणेकरून तुम्हाला पवित्र गंगेवरती स्नान केलं इतकं पुण्य प्राप्त होईल आणि सर्व पापातून तुमची मुक्तता होईल. यामुळे आपल्याला या दिवशी आवर्जून काळे तीळ हे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत, यामुळे पितृदोषसुद्धा दूर होत असतो.
त्याचबरोबर दुसरा उपाय आपल्याला करायचा आहे, मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाला अर्घ अर्पण करणं अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. यामुळे सूर्यदेव हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण करतात. यामुळे आपल्याला तांब्याचं एक भांडं घ्यायचं आहे, तांब्याचा कलश घ्यायचा आहे. यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी आपल्याला घ्यायचं आहे, लाल फुलं टाकायची आहेत, थोडंसं चंदन टाकायचं आहे आणि चिमूटभर काळे तीळ आपल्याला या पाण्यामध्ये टाकायचे आहेत आणि या पाण्याने आपल्याला सूर्याला अर्घ द्यायचा आहे. सूर्याला अर्घ देत असताना ओम गृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करायचा. यामुळे आपल्या कुंडलीतील सूर्य हा बलवान होतो आणि तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळतं आणि तुमचं आरोग्यसुद्धा चांगले राहते. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या दिवशी काळे तीळ दान करायला अतिशय महत्त्व दिलं जातं. या दिवशी तुम्ही तिळाचे लाडू, त्याचप्रमाणे गुळाचे लाडू हे सुद्धा तुम्ही दान करू शकतात. जर तुम्ही या दिवशी तिळाचे दान केले तर जीवनात सूर्य आणि शनिदेव या दोघांच्याही कृपा आपल्यावरती प्राप्त होते. जर आपल्या कुंडलीमध्ये शनिदोष असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावं लागतं. यामुळे तुम्ही या मकर संक्रांतीला जर आपल्या कुंडलीमध्ये काही दोष असतील ते दूर करण्यासाठी नक्कीच तुम्ही तिळाचं दान आवर्जून करा, जेणेकरून शनिदेव हे तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुमच्या कुंडलीतील दोष देखील दूर होतील. तसेच संक्रांत हा 3 दिवसाचा सण असतो. भोगी, संक्रांत आणि किंक्रांत असे 3 दिवसाचा सण असतो. तर आपल्याला या काळ्या तिळाचा उपाय जो आहे तर तो भोगीच्या दिवशी आपल्या घरामध्ये जी भाजी बनणार आहे त्यामध्ये आवर्जून तुम्ही काळ्या तिळाचा समावेश करा. यामुळे शनिदेवासोबतच सूर्यदेवाची सुद्धा आपल्यावरती कृपा प्राप्त होते आणि आपल्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी या दूर होतात. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहते आणि घरातील प्रत्येक व्यक्तीची प्रगती होते असं सुद्धा म्हटलं जातं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.